नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर आजपासून यांची शाळा चालू झाली, तर सकाळी लवकर उठायचं बघा.
फक्त उद्यापर्यंत आहे, परत संडे आलाय.
हिच्याबद्दल बोलते. ते 2 दिवस शाळा जरा उत्साह असतो, आहे का नाही? लवकर शाळेत नाही गेले की. आणि मग उद्यापासून, मग परवापासून मग दिदी उठवणार तिला. हा.
नाही, मी स्वतः उठली.
ना ना, परवा तर सुट्टीच आहे तशी बी.
Half day.
रविवार आहे.
नाही, मग सुट्टी येईल, काही नाही. हाफ डेला काहीच नाही करत खरं, नुसतं बसवतात.
तर चला, आता त्यांची तयारी चालली शाळेत जायची. दूध वगैरे दिलं आहे त्यांना. हे उरका पटापट. बघा, आता हे बी गेलं कामाला, तर पुरी बी गेलं शाळेमध्ये. आज आता मी एकटीच. तर उठ, थोडा वेळ जरा आराम करते आणि उठून मग कपडे भांडी करून घेते. परत जेवण बी बनवायचं असतं, पण जरा बरं वाटाना म्हणून आडवी पडते. नंतर उठे. गार पण लय, मला गारच सहन नाही होत. सर्दी एवढी आहे ना, काय सांगू तुम्हाला. श्वास घ्यायला बी होते, नुसतं वडवडून श्वास घेते माहिती आहे, आणि विक्स लावते. म्हणून सकाळी सकाळी मी उठून काही काम करत नाही म्हणून. तर थोडा वेळ झोपते, झोप आलेली. आणि नाश्ता करायला बघा, नाश्ता करायला बसली. पाव गरम केले ती. या बघा सर्वांनी जेवायला. कामं झाली, पटापटा करून घेतली. मला जायचं बाहेर म्हणून. बघा, बिर्याणी बनवली आहे, अंड्याची बिर्याणी बनवली आहे. चला जेवूया, म्हणजे गोळ्या बी खायला व्हायचं. तर बघा, या आले ना, यांचं TV चालू होते बँकेमध्ये. दोघी गेला क्लासला, एक चिव आहे, दीदी गेले क्लासला, मी चालली बाहेर. आज वाईज थोडंसं बरं वाटतं, पण पाय दुखते ते. सुट्टं नाही ना, तर 10 रुपयाचा चहा प्यायला लागला तर जाऊन सुट्टे भेटत, त्याचं सुट्टं बी भेटत नाही. तेव्हा बँकेमध्ये मी आली आता, 4 वाजायला आली ती. गर्दी किती आहे. मी आहे ना हे केलेलं कंच्या जेवण
वरून ऑर्डर केलेलं.
बघा, नेकलेस आणि ड्रेस पण हे सारारा आहे, पण जरा काळपट दिसतोय. मला काही छान दिसत नाही.
म्हणजे तो मरून आहे.
मरून आहे. तर आम्हाला वाटलं लाल असेल, तो मरूनच निघाला.
लाल म्हणजे लाल आहे, पण आम्हाला वाटलं की काय
जरा वेगळा वेल्वेट टाईप दिसेल.
वेल्वेट दिसवला पूर्ण.
हा, हे वाटलं नव्हतं जाळी टाईप असेल, पण छान निघला या.
हा, वडणी सगळं चांगलं कमी मध्ये आणि
तर बघा, हे घेतलंय. कितीच होतं का? 140 रुपयाचे. बघा,
ऑनलाईन कसं चांगलं.
आता आपण तसंच करूया, ऑनलाईनच करूया. छान आहे ना? घेतला असावा म्हणलं पोरींचं.
पहिल्यांदा ऑर्डर केलेला आहे.
आणि पहिल्यांदा आम्ही लाईफमध्ये ऑर्डर केली आहे, पहिल्यांदा घेतलं आहे असं. ती म्हणत होती मला, पैसे भर मम्मी तू, कमीमध्ये भेटेल. पण मला माहीतच नाही, मग भीती वाटते ना, कारण की आपण पहिल्यांदा करतो, येतं आहे नाही येतं आहे म्हणून. पण आले छान आहे आणि आवड आहे तसं आहे, छान आहे. आणि घागरा बी छान वाटला मला.
घागरा मॅचिंग झालंय.
हा, मग त्याच्यावरच मॅचिंग केलेलं की आपण. आता अजून यायचं आहे, छल्ला बुकिंग केलं आहे.
छल्ला लय भारी आहे.
मोठाच्या मोठा मला लय आवडतं. चांदीचा तर घेऊ शकत नाही तो तरी. चला, चाय बनवू ना. उठ ना, चाय बनवू ना अद्रकचा जरा. उठ. काय झालंय, असं का दिसायला लागलंय? धुंदळ धुंदळ दिसत होतं सगळं. अजून बी सर्दी राहिली नाही बघा. नाक बी दिसतं. किती गोळ्या खावायत माणसाने. तो ऐकता गेला, चेहरा पूर्ण सुजला गोळ्या खाऊन खाऊन. आहे ना ग? सुजलंय ना? तर बघा, बसली चाय पिऊन. आता काय करू वाटाना मी जेवण बी, वैताग आला. म्हणलं आज चिकन नको, मटण आणावं. लय दिवस झालं मटण नाही खाल्ले. चिकन खाऊन खाऊन अंग हे नुसतं हिवायला लागले, चिकन पचन नाही व्हायना. बघ, यांना फोन करते, मटण आणायला होते. तर बघा, मी आलेली आता, मला कणकणी आली म्हणून दवाखान्यात आलेली. तर लागलीच मटण घेऊन जाणार आहे आणि घागरा बी घेतला आहे. शूट नाही केला, कारण की ह्यांना माहिती नाही मी घागरा घेतला आहे म्हणून. आता घरी गेलो जाऊते, कारण की गडबडीत आम्ही भाव करत होतो ना, त्यामुळं मग विसरलोच कॅमेरा चालू करायचं. तर तुम्हाला जाऊ घरी गेलो ना आता. लय मस्त आहे. त्या दिवशी होता ना तोच घेतला आहे. म्हणजे ब्लू कलरचा नाही, पर्पल कलरचा आहे. बघा, व्हिडिओमध्ये टाकला आहे बघा, तुम्ही बघितलं का नाही? तर बघा, धावते तुम्हाला घरी गेलो आता. आम्ही आलो घरी आता दवाखान्यातनं बी आणि घागरा आणलाय. तर दाव ग बाळा, थांबा, मी धावते तुम्हाला. ब्लाऊज बघा हा आहे आणि घागरा धावते तुम्हाला. हिला लय आवडलेला ना, म्हणून हाच घ्यायला लागला. फॅशन शोमध्ये कसा वाटेल हा घागरा बघा, तिला बी बरोबर. छान वाटतंय, चकाकतंय ना. वन पीस असा पाहिजे होता माहिती तुम्हाला. ध्यानात आहे का हिचा आम्ही एक व्हिडिओ काढलेला, त्यात असला कलरचा तिनं घातलेला फ्रॉक. छान वाटतंय ना? मध्ये सांगा कसा वाटला घागरा? हा चांगला आहे का हा चांगला आहे?
तुम्ही दोन्ही सांगितलं तरी आम्हाला एकच चूज करून घेतला.
<laughs> एकच न्यायचा आहे मला कोणचा तरी.
कारण की मम्मीने
चला, आता मटण आणले बकऱ्याचं. तर लय दिवस झालं बकऱ्याचं मटण खाऊ वाटलेलं, म्हणून आणलंय जाऊन. काय बनवते जेवण पटापटा, म्हणजे गोळ्या बी खाईल. चेहरा किती सुजलाय बघा ना, नुसत्या गोळ्या खाऊन खाऊन.
तिच्या डोळ्यांना बी औषध आणलं आहे, म्हणजे औषध गोळ्या दिल्या ती. चला. तर या सर्वांनी जेवायला बघा सुक्का आणि कालवण बनवलेलं आहे. पोरींला मटण खायचं तर सुक्कं म्हणून तसं बनवलं आहे. सारखा आवाज द्यायला लागतो, झोप येते तिला जेवायच्या टायमाला. बघा उठून आणली, बापानं उठून आणली. आवाज देऊन देऊन वैतागलो आम्ही. काय तू तुला पण आता एवढं भारी शिजलंय ना, मऊ मऊ आहे का ना? तर बघा आता सर्दी अजून बी जास्तच आहे, नाकात श्वास घ्यायला पण त्रास होतो आहे. दोन्ही बी नाकपुड्या बंद येतात, काय करावं तेच कळत नाही. औषध आणते पण त्याच्यावर काही होत आहे ना. काहीतरी उपाय सांगा सगळ्यांनी, कोणाला माहीत असेल सर्दीवर तर. मला जास्त सर्दी व्हायला लागली आहे, कमी होण्यापाहिजे. श्वास बी घ्यायला ते होतं आहे माहिती आहे का? कमेंटमध्ये सांगा कोणीतरी सर्दीवर काय औषध असेल तर. चला, गुड नाईट सर्वांना.